दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महानगरपालिका मुलांची शाळा गरिबी हटाव क्रमांक 2, विजापूर नाका, सोलापूर येथील सहा विद्यार्थ्यांनी पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यश संपादन केलं. या विद्यार्थ्यांमध्ये आयेशा अजिम शेख हिनं 216 गुण मिळवून शाळेत प्रथम क्रमांक पटकावलाय. तिच्या पाठोपाठ सुरैया सनाउल्ला शेख 186 गुण, अब्दुल्ला अबू ताहेर जमादार 136 गुण, मोहम्मद याहिया इम्रान जमादार 130 गुण, आशपिया एजाज शेख 128 गुण, मोहम्मद गौस तौफिक शेख 124 गुण प्राप्त करत विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या यशामागं प्रशासन अधिकारी, महानगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळ सोलापूर, गिरीश पंडित यांचं प्रेरणादायी नेतृत्व लाभलं. तसंच रजनी राऊळ आणि निलोफर सय्यद यांचं मार्गदर्शन, मुख्याध्यापिका सालेहा शेख, अजिम शेख, रजिया हुंडेकरी, अलिना मदत, तरन्नुम बडेपीर आणि आरती गायकवाड या शिक्षकांचं मोलाचं सहकार्य लाभलं. शिष्यवृत्ती परीक्षेसोबतच शाळेतील विद्यार्थ्यांनी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, गुरुकुल प्रज्ञाशोध परीक्षा, आयडियल मोमेंट स्कॉलरशिप परीक्षा तसंच मायनॉरिटी टॅलेंट सर्च परीक्षामध्येही सहभाग घेऊन यश मिळवलं आहे. या विद्यार्थ्यांना शिक्षक इम्रान जमादार यांनी मार्गदर्शन केलं. या यशामुळे शाळेतील पालकवर्ग अत्यंत आनंदित आणि समाधानी आहे. विद्यार्थ्यांचं हे यश संपूर्ण शाळेसाठी गौरवाची बाब आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात The News Plus. News Plus, बरच काही.